नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली हसरे घर या कविता संग्रहातील पहिली कविता सकाळ ही तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. सकाळ पूर्वेला फटफटली, सकाळ पूर्वेला फटफटली अन चांदोबाची स्वारी लगेच ढगात दडून गेली. सकाळ हसत प्रकटली, सकाळ हसत प्रकटली अन कोवळी किरणे दाही दिशांनी तिचा निरोप घेऊन गेली. सकाळ प्रफुल्लित झाली, सकाळ प्रफुल्लित झाली अन घराची कवाडे तिच्या स्वागतास उघडली गेली. सकाळ दवात भिजली, सकाळ दवात भिजली अन हिरव्या पात्यांवर मोत्यांची रांग चकाकून गेली. सकाळ लख्ख प्रकाशात न्हाली, सकाळ लख्ख प्रकाशात न्हाली अन मना मनापानाला वाऱ्याच्या साथीने तजेला देत गेली. सकाळ हवेत विरली, सकाळ हवेत विरली अन उन्हाच्या भाराने दुपारच्या गाडीने भरकन निघून गेली. उन्हाच्या भाराने दुपारच्या गाडीने भरकन निघून गेली. धन्यवाद.